नमस्कार, मी bhautorsekar, तुम्ही बघत आहात प्रतिपक्ष. मित्रांनो, आपल्या पुराणामध्ये पूर्वीच्या काळातल्या ज्या आपण पौराणिक कथा वगैरे ऐकतो, चमत्कारिक कथा ऐकतो, त्या अनेकदा आपल्याला भाकड कथा वाटतात. पण या सगळ्या कथा आणि जगभरच्या अशा धर्मकर्मकांडातल्या ज्या दैवी शक्तीविषयीच्या कथा आहेत त्यामध्ये एक मायावी गोष्ट असते की जी आपल्याला भुलवते, आपण त्याच्यामागे धावत सुटतो आणि मग लक्षात येतं की हा भूलभुलैया होता आणि कपाळावर हात मारण्याची वेळ येते. अशाच ह्या सगळ्या कहाण्या असतात ज्याला आपण भाकड कथा पण म्हणतो. अंतरवली सराटीमधले मनोज जरांगे पाटील आणि त्यांनी उपोषणातून मराठा आरक्षणाचं नव्याने छेडलेलं आंदोलन याचा चेहरा मुखवटा आता फाटलेला आहे आणि त्यातून सगळ्यात मोठं नुकसान कोणाचं झालं असेल त्याच मराठा समाजाचं झालंय. जो मराठा समाज गेले दोन चार महिने वेड्यासारखा मनोज जरांगे पाटील यांच्या मागून फरफटत गेलेला आहे आणि असं काहीतरी होणार हे मी या विषयातल्या पहिल्या व्हिडिओपासून सांगितलं होतं आणि मी जरांगे पाटलांना आणि त्यांच्या सहकाऱ्यांना सातत्याने मुंबईतल्या गिरणी कामगार संपाचं आणि त्यात उद्ध्वस्त झालेला गिरणी धंदा आणि देशोधडीला लागलेले अडीच लाख गिरणी कामगार, त्यांची कुटुंब याची सातत्याने आठवण करून दिलेली आहे. पण आज त्याच्या पुढे जाऊन मला हा विषय अधिक तपशिलात मांडायचा आहे. मी प हे सांगितलं, हा एक चार पाच भागातला विषय मी मांडणार आहे. जरांगेमुळे आरक्षण मिळालं असं म्हटलं जाऊ शकतं, पण जरांगेमुळे आरक्षण मिळालं असेल तर मग त्याच्या आधी जे सत्तावन्न अठ्ठावन्न मराठा मोर्चे निघाले, एक मराठा लाख मराठा म्हणत, त्यानंतरही देवेंद्र फडणवीस हा ब्राह्मण मुख्यमंत्री असताना आरक्षणाचा कायदा करण्यात आला आणि तो आरक्षणाचा कायदा नुसता बनवण्यात आला नव्हता, तर त्याला जेव्हा हायकोर्टामध्ये आव्हान देण्यात आलं, याचिका करण्यात आली, तिथे सुद्धा अतिशय समर्थपणे फडणवीस सरकारने दांडगे वकील उभी उभे करून मुंबईच्या हायकोर्टामध्ये ते आरक्षण टिकवलेलं होतं. त्यालाही पुन्हा अर्थात सुप्रीम कोर्टात आव्हान दिलं गेलं, पण सुप्रीम कोर्टात सुद्धा देवेंद्र फडणवीस यांनी आपल्या चतुराईने ते आरक्षण टिकवणं शक्य होतं.
पण नाही टिकलं. पण एक गोष्ट लक्षात घ्यायला लागते की देवेंद्र फडणवीसांनी पहिल्यांदा शासकीय पातळीवर कायद्याच्या तरतुदी करून मराठ्यांना आरक्षण दिलं होतं, जे आत्तापर्यंतच्या मराठा मुख्यमंत्र्यांनाही शक्य झालं नव्हतं. किंबहुना शरद पवारांसारखा ओरिजिनल मराठा मुख्यमंत्री असताना मराठ्यांना आरक्षण मिळूच नये यासाठी पवारांनी किती काय काय सगळी धूर्तपणा आणि पाताळयंत्री खेळी केली, हे यापूर्वी नामदेवराव जाधवांनी सांगितले, त्याच्यावर मी वेगळा विषय करणार आहे. पण आज एवढंच सांगेन की हे सगळं देवेंद्र फडणवीस हा पहिला ब्राह्मण मुख्यमंत्री आहे, म्हणजे मुख्यमंत्री म्हणून पहिला नाही, ब्राह्मण मुख्यमंत्री नाही, पण ब्राह्मण मुख्यमंत्री आहे की ज्याने मराठ्यांचं आरक्षण करून हायकोर्टामध्ये टिकवून दाखवलं होतं आणि तिथेच सगळा घोळ झाला. स्ट्रॉंग मराठा म्हणवले जाणारे शरद पवार हे इतके विचलित झाले की मी मराठ्यांना चार पाच दशकापासून आरक्षणापासून वंचित ठेवलेलं आहे, माझी सगळी बुद्धी आणि ताकद पणाला लावून माझ्याच मराठ्यांना मी आरक्षणापासून वंचित ठेवलेलं आहे, तर हा कोण ब्राह्मण मुख्यमंत्री येतो आणि तो मराठ्यांना आरक्षण देतो? म्हणून चवताळलेल्या शरद पवारांनी हायकोर्टात टिकलेलं आरक्षण हे सुप्रीम कोर्टात फेटाळलं जाईल यासाठी पुढलं राजकारण केलं. याचं कारण लक्षात घ्या मित्रांनो, घटनाक्रम लक्षात घ्या. देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना सत्तावन्न मोर्चे निघाले, ते का निघाले हा आणखीन एक विषय आहे. पण त्या मोर्चातून, मूक मोर्चातून, ठोक मोर्चातून देवेंद्र फडणवीसांनी मराठा आरक्षणाचा विषय मार्गी लावायचा ठरवलं आणि नुसता मार्गी लावला नाही, तसा तर निर्णय त्याच्या आधीचे मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी घेतला होता, पण तो शासकीय निर्णय होता, तो कायद्याच्या स्वरूपात देवेंद्र फडणवीसांनी आणला. आधीचा निर्णय कोर्टात टिकला नव्हता, पण त्यामधल्या त्रुटी बाजूला करून देवेंद्र फडणवीसांनी मराठा आरक्षण दिलं, घोषित केलं, कायद्याच्या स्वरूपात आणलं आणि सुप्रीम कोर्टात सुद्धा, आपला हायकोर्टात सुद्धा ते टिकवून ठेवलं. कारण नुसता तुम्ही विधानसभेत किंवा शासकीय पातळीवर एखादा निर्णय घेऊन उपयोग नसतो, तो घटनेच्या आणि कायद्याच्या चौकटीत आहे की नाही याची छाननी घटनात्मक कोर्ट जी आहेत, हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्ट, त्याच्यात होऊ शकते.
तिथे तो टिकला पाहिजे यासाठी त्रुटी राहता कामा नयेत आणि आपल्या वतीने, सरकारच्या वतीने जे युक्तिवाद कोर्टात होतात ते करायला भक्कम वकील उभे करावे लागतात, त्यांना आवश्यक ती पूरक कागदपत्र द्यावी लागतात. हे सगळं देवेंद्र फडणवीसांनी समर्थपणे केलं होतं आणि संयमाने केलं होतं. ज्यावेळेला ते मोर्चे वगैरे निघत होते त्यावेळेला पंढरपूरच्या शासकीय पूजेसाठी सुद्धा येण्यावर मराठा संघटनांनी आक्षेप घेतला होता. फडणवीस गेले नव्हते कारण त्यांना विषय चिघळू द्यायचा नव्हता. पण ज्यावेळेला ते कोर्टात सुद्धा टिकलं तेव्हा अनेक मराठा नेत्यांनी आणि संघटनांनी सांगितलं फडणवीसांनी पंढरपुरात यावं, आम्ही त्यांचं स्वागत करू. इथपर्यंत झालेला विषय जरांगे पाटील बामणी कावा म्हणतात. मुद्दा असा आहे मित्रांनो, ते टिकलं असतं सुप्रीम कोर्टात सुद्धा देवेंद्र फडणवीसांनी टिकवलं असतं, याचं कारण त्यांनी हायकोर्टात टिकवून दाखवलेलं होतं. पण फडणवीस राहिले तर सुप्रीम कोर्टात समर्थपणे योग्य वकील, योग्य कागदपत्र दिले जातील आणि मराठ्यांचं आरक्षण टिकेल ही शरद पवारांची पोटदुखी होती असं आता म्हणता येईल. अन्यथा भाजपला आणि देवेंद्र फडणवीसांना सत्तेबाहेर बसवण्याचं कुठलंही कारण नव्हतं. देवेंद्र फडणवीसांच्या कारकिर्दीच्या अखेरीस हा विषय सुप्रीम कोर्टात गेला होता आणि सुनावणी त्याची व्हायच्या आधीच त्यांच्या हातून महाराष्ट्राची सत्ता हिसकावून घेण्याचं सगळं राजकारण करणारा एकच माणूस आहे ज्याचं नाव शरद पवार आहे. विधानसभेचे निकाल लागल्यानंतर उद्धव ठाकरे यांनी आडमुठेपणा केला तेव्हा शरद पवारांना सुद्धा अनेक पत्रकार प्रश्न विचारत होते, सरकार कसं होणार, सरकार कसं होणार. त्यावेळेला शरद पवार म्हणत होते, आम्हाला मतदाराने विरोधी पक्षात बसायचा कौल दिलेला आहे, इतकं असून सुद्धा आम्हाला मतदाराने विरोधी पक्षात बसायचा कौल दिला आहे, असं ज्यावेळेला शरद पवार निकालानंतर पत्रकारांना कॅमेऱ्यावर जाहीरपणे सांगतात, तेच शरद पवार अचानक उठतात आणि युतीमधला शिवसेना पक्ष फोडून सरकार बनवण्याचा एक घाट घालतात. त्यामागे त्यांचा असा कुठला पवित्र हेतू होता की भाजपला सत्तेबाहेर बसवायचं नाही. मित्रांनो, बाहेर सत्तेबाहेर भाजपला बसवायचं नव्हतं.
शरद पवारांना भाजपला सत्तेबाहेर बसवायचं असतं तर दोन हजार चौदामध्ये सुद्धा काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेना, स्वबळावर लढलेली शिवसेना, त्रेसष्ट आमदार आणणारी शिवसेना, या तीन पक्षांच्या आमदारांची बेरीज बघा ती एकशे शेहेचाळीस होते. म्हणजे तेव्हासुद्धा भाजपला सत्तेबाहेर बसवता आलं असतं, पण शरद पवारांनी ते केलं नाही, ते होऊ दिलं नाही, याची चर्चासुद्धा माध्यमात तेव्हा झालेली होती. पवारांचा पक्ष राष्ट्रवादी, काँग्रेस अधिक शिवसेनेचे त्रेसष्ट आमदार यांची बेरीज एकशे त्रेसष्ट एकशे शेहेचाळीस होत होती आणि चार पाच अपक्ष जोडले तर एकशे पन्नास होत होती. तेव्हाही महाविकास आघाडी सरकार बनू शकलं असतं, पण शरद पवारांनी ते केलं नाही. उलट भाजपला सत्तेत आणण्यासाठी बाहेरून पाठिंबा जाहीर केला. याचा अर्थच भाजपला सत्तेबाहेर बसवणं हे राजकारण दोन हजार चौदामध्ये नव्हतं, दोन हजार एकोणीसमध्ये सुद्धा नव्हतं. दोन हजार चौदामध्ये जे शक्य असून शरद पवारांनी केलं नाही ते दोन हजार एकोणीसमध्ये का केलं आणि फोडाफोडी करून का केलं, याचं उत्तर साधं सरळ आहे की देवेंद्र फडणवीस टिकले, पुन्हा येईन म्हणालेत त्याप्रमाणे पुन्हा मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस आले तर ते सुप्रीम कोर्टात सुद्धा मराठा आरक्षण टिकवून दाखवतील, टिकवून ठेवतील. आणि तसं झालं तर आपण जो लाचार मराठा करून ठेवलेला आहे, ज्या मराठ्याला आपल्या भोवती पिंगा घालत ठेवलेला आहे, तो मराठा आपल्या हातून जाईल, कारण मराठा स्वयंभू होईल, मराठा शहाणा होईल आणि मराठा जात्यंधतेमधून बाहेर पडून शहाणा झाला तर त्याला शरद पवारांची गरज उरत नाही. म्हणून मराठ्याला लाचार ठेवायचा असेल तर मराठ्याला ते आरक्षण मिळता कामा नये. जे देवेंद्र फडणवीस हायकोर्टात टिकवतात तेच सुप्रीम कोर्टात टिकवतील. म्हणजेच देवेंद्र फडणवीसला पुन्हा मुख्यमंत्री म्हणून या येऊ द्यायचा नाही आणि पुन्हा देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री झाला नाही तर मराठ्यांना आरक्षण मिळणार नाही. इतकं साधं सोपं समीकरण शरद पवारांनी आपल्या महाविकास आघाडीच्या गणितातून मांडलेलं होतं. भाजपला सत्तेबाहेर बसवायचं नव्हतं, समजून घ्या मित्रांनो. भाजपला सत्तेबाहेर बसवायचं असतं तर दोन हजार चौदामध्ये सुद्धा भाजपने न दिलेला पाठिंबा पवारांनी दिला नसता, पण तो दिला. देवेंद्र फडणवीसांना मुख्यमंत्री करू दिलं. मग त्याच भाजपला पाच वर्षानंतर सत्तेबाहेर बसवण्याची इतकी खुमखुमी पवार साहेबांना का होती? कारण सरळ होतं की देवेंद्र फडणवीसांनी आपल्या पाच वर्षाच्या कारकिर्दीमध्ये केलेलं सगळ्यात मोठं पाप म्हणजे मराठ्यांना दिलेलं आरक्षण. मी हवेत बोलत नाही मित्रांनो, हवेत बोलत नाहीये. दोन हजार नंतर ज्या वेळेला शालिनीताई पाटील माजी मुख्यमंत्री वसंतदादा पाटलांच्या विधवा पत्नी या साताऱ्याच्या कोरेगाव मतदारसंघातून आमदार होत्या आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्याच आमदार होत्या, त्यांनी मराठा आरक्षणासाठी अट्टाहास केला होता. शरद पवारांनी मराठा आरक्षण ही अशक्य गोष्ट आहे असं म्हणत, हे पक्षाचं धोरण नाही म्हणत शालिनीताई पाटील यांची राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातून हकलपट्टी केली होती. आणि त्यामुळे शरद पवार हे मराठा आरक्षणाचे किती घोर विरोधक आहेत, कट्टर विरोधक आहेत. मनोज जरांगे पाटलांच्या भाषेत मराठा लेकरांचे किती शत्रू आहेत शरद पवार, याचा पुरावा शालिनीताई पाटील यांच्या हकलपट्टीतून मिळतो. आणि तेच शरद पवार दोन हजार एकोणीसमध्ये पुन्हा येईन आणि मराठ्यांचं आरक्षण सुप्रीम कोर्टात टिकवून दाखवीन असं म्हणणाऱ्या देवेंद्र फडणवीसांना सत्तेपासून वंचित ठेवतात. त्याचं एकमेव कारण म्हणूनच म्हणूनच एकमेव कारण फडणवीस परत आले असते तर मराठ्यांचं आरक्षण सुप्रीम कोर्टात टिकलं असतं. पहिली गोष्ट म्हणजे त्यातलं देवेंद्र फडणवीसला सत्तेबाहेर ठेवायचा आणि पर्यायाने मराठ्यांना आरक्षणापासून वंचित ठेवायचं, हाच शरद पवारांचा महाविकास आघाडी बनवण्यातला सगळ्यात मोठा डावपेच होता. दुसरा डावपेच होता, ज्याला या विषयातलं काहीही कळत नाही त्याला मुख्यमंत्रीपदी बसवायचं. आणि म्हणून शिवसेनेतर्फे एकनाथ शिंदे मुख्यमंत्री होत असतील तर त्याच्याबरोबर आमचे नेते मंत्री म्हणून काम करणार नाहीत, त्या उद्धव ठाकरेंनाच मुख्यमंत्री करायचं, कारण त्यांना प्रशासन कळत नाही, कायदा कळत नाही, धोरणं कळत नाहीत. असा माणूस बसवला तर तो कड कळसूत्री बाहुलीसारखा आपल्याला हवा तसा वापरता येईल आणि मराठ्यांना लाचार ठेवता येईल. हा शरद पवारांचा दुसरा डावपेच होता आणि त्याप्रमाणे पुढे झालं.
एकोणीसच्या निवडणुकीनंतर महाराष्ट्रात महाविकास आघाडीचं सरकार आलं आणि तिकडे सुप्रीम कोर्टामध्ये मराठा आरक्षणाचा विषय सुनावणीला आला. त्याची सुनावणीच होऊ नये, तो सतत पुढे ढकलला जावा यासाठी तारखा मागणारे महाराष्ट्र सरकारचे वकील होते आणि महाराष्ट्र सरकार शरद पवार आणि उद्धव ठाकरे यांचं होतं. जर मराठ्यांना आरक्षण द्यायचं आणि टिकवायचं हीच भूमिका होती तर महाराष्ट्र सरकारतर्फे आरक्षणाच्या सुनावणीला परत परत स्थगिती का मागितली जात होती? अनेकदा तर सरकारतर्फे जे सुप्रीम कोर्टात बाजू मांडणारे, <clears throat> Maratha आरक्षणाची बाजू मांडणारे वकील होते, त्यांना आवश्यक कागदपत्र, दस्तावेज सुद्धा दिले गेले नाहीत. सुप्रीम कोर्टात काय बाजू मांडायची याचं ब्रीफिंग सरकारकडून केलं जातं वकिलांना, त्यासाठी आवश्यक ते मुद्दे आणि ब्रीफिंगसुद्धा केलं गेलं नाही, जेणेकरून मराठा आरक्षणाचा कायदा आणि बाजू सुप्रीम कोर्टात दुबळी पडेल याची काळजी उद्धव ठाकरे हे शरद पवार प्रणित मुख्यमंत्री घेत होते, त्यांचं सरकार घेत होतं. इथे तुमच्या लक्षात येईल की मराठा आरक्षण सुप्रीम कोर्टात टिकता कामा नये यासाठी देवेंद्र फडणवीस यांना सत्तेबाहेर बसवायचं, यांना मुख्यमंत्री होऊ द्यायचं नाही. भाजपला सत्तेबाहेर बसवायचं नव्हतं, देवेंद्र फडणवीसला मुख्यमंत्री होऊ द्यायचं नाही, हे शरद पवारांनी खेळलेलं षडयंत्र होतं. आणि म्हणून सुप्रीम कोर्टात त्याची सुनावणी लांबवत ठेवण्यात गेली, आवश्यक ती कागदपत्र दिली नाहीत, वकिलांना पाहिजे ती माहिती देण्याची टाळाटाळ झाली आणि व्हायचं तेच झालं, व्हायचं ते झालं. सुप्रीम कोर्टात हायकोर्टात टिकलेलं जे मराठा आरक्षण होतं हे सुप्रीम कोर्टात ढासळून पडलं. हा अध्याय दुसरा आहे. आणि त्या शरद पवारांना मनोज जरांगे एक शब्द बोलत नाहीत. ज्यांनी आरक्षण दिलं, ज्यांनी हायकोर्टात आरक्षण टिकवलं, त्याच्या विरुद्ध कोण बोलतात? मनोज जरांगे बोलतात. म्हणजे ज्याने सुप्रीम कोर्टात आरक्षण टिकवलं असेल तो बामणी कावा करतो आणि पवारांनी जे आरक्षण हायकोर्टात टिकलं होतं ते सुप्रीम कोर्टात नेऊन मातीमोल करायचं राजकारण केलं, त्याविषयी जरांगे पाटील चकार शब्द बोलत नाहीत. कोण बोलविता धनी आहे मित्रांनो, सांगायला पाहिजे.
ब्लँकेट अंगावर घेऊन त्या अंतरवली सराटीमध्ये स्टेजवरचे जरांगे पाटील आणि जमिनीवर उभं राहून जरांगे पाटलांच्या कानात बोलणारे शरद पवार, बोलविता धनी कोण आहे हे वेगळं सांगायला पाहिजे. देवेंद्र फडणवीस मराठा आरक्षणाचं शिवधनुष्य सुप्रीम कोर्टात देखील तडीला लावतील म्हणून त्यांना खड्यासारखं बाजूला करण्याचं राजकारण शरद पवार खेळले, तरीही जरांगे पाटील त्यांच्यावर चकार शब्द बोलायला तयार नाही आहेत. आणि तिथेच जरांगे पाटील आंदोलनाची शोकांतिका झालेली आहे. कारण परत एकदा लक्षात ठेवा, परत एकदा देवेंद्र फडणवीस यांनी एकनाथ शिंदे, शरद अजितदादा यांना सोबत घेऊन परत एकदा आरक्षण विधानसभेत मंजूर करून घेतलेलं आहे. आणि ते कसं हाणून पाडायचं यासाठी मनोज जरांगे यांना शरद पवारांनी मोहर आणि प्यादं बनवले. मित्रांनो, आता इथे थांबतो. पुढच्या भागात पुढचा अध्याय म्हणू आपण, त्यामध्ये अधिक या सगळ्या मराठा आरक्षणाच्या काही महिने चाललेल्या भानगडीची पोस्टमार्टम होणार आहे. असो, आत्ता इथे थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नमस्कार.